नमस्कार, कोल्हापूरकर 712 या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीला असं वाटत असतं की आपण काय करू शकतो, आपल्याकडे असं कोणतं स्किल आहे ज्याचा वापर करून आपण काहीतरी करावं, जसं की घरच्या घरी बिझनेस. मग प्रश्न पडतो कोणता बिझनेस, हो ना, तो मला जमेल का? खरं तर एका गृहिणीकडे जितकी स्किल्स असतात तितकी कोणाकडेच नसतात, कारण तिचं सतत मल्टीटास्किंग सुरू असतं. तिच्याकडे कुकिंग, क्लिनिंग, बजेटिंग, आर्थिक व्यवस्थापन, घर व्यवस्थापन, वेळ व्यवस्थापन, चाइल्ड केअर, त्याच्यानंतर strong communication, problem solving, DIY आणि रिपेअर स्किल, इतके सारे स्किल्स तिच्याकडे असतात. यातल्या प्रत्येक स्किलचा जर वापर केला तर वेगवेगळे खूप बिझनेस करता येऊ शकतात. त्यातलाच एक स्किल म्हणजे हँडीक्राफ्ट आणि क्रिएटिव्हिटी. याच्यातल्या फक्त क्रिएटिव्हिटीचा उपयोग करून कोणता बिझनेस करता येऊ शकतो हे आपण आज पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत आर्टिफिशियल मोत्याचा वापर करून वस्तू बनवणे व त्यांची विक्री करणे. यासाठी तुम्हाला तुमचं फक्त एक बेसिक स्किल वापरावं लागेल आणि ते म्हणजे क्रिएटिव्हिटी. तर सगळ्यात आधी आपण यामध्ये पाहूयात मोतीपासून कोणकोणत्या वस्तू बनवल्या जाऊ शकतात. याच्यामध्ये आपला मुख्य घटक असणार आहे आर्टिफिशियल मोती. मग त्या मोतीपासून बनवल्या जाणाऱ्या वस्तू खूप साऱ्या बनवल्या जाऊ शकतात, ज्या होम डेकोर्समध्ये, लग्नसराईमध्ये किंवा इतर दीपावलीच्या सणामध्ये, गौरी गणपतीच्या सणामध्ये आपण मुख्यत्वे त्याचा वापर करतो. जसं की पहिला आहे आरतीचं ताट. हे रक्षाबंधन किंवा कोणत्याही शुभकार्यामध्ये याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर आहे आकर्षक दिवे, जसं की दीपावली, घर सजावट किंवा इतर सजावटीसाठी याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर आहेत मोत्यांचे दागिने, जे आजकाल खूप ट्रेंडिंग आहेत. लग्न समारंभ, शुभकार्य, आपल्या लहान मुलींचे जे स्नेहसंमेलन असतात, गॅदरिंग, त्याच्यामध्ये देखील यूज केले जाऊ शकतात. त्याच्यानंतर आहे लग्नसराईतील दागिने व वस्तू, जसं की कलश, मुंडावळ्या, त्याच्यानंतर सुपारी, त्याच्यानंतर हळदीचे मेहंदीचे दागिने. त्याच्यानंतर आहे कुंकवाचा करंडा, जो लग्न समारंभामध्ये किंवा शुभ कार्यांमध्ये देखील याचा वापर केला जातो. राखी, आपल्या रक्षाबंधन या मराठी सणासाठी आपण या राखीचा उपयोग करतो आणि मुख्य म्हणजे मोत्यांच्या राख्या ह्या अतिशय परवडणाऱ्या दरात असतात, त्यामुळे त्या जास्तीत जास्त त्याची मागणी असते. त्याच्यानंतर आहेत हेअर ॲक्सेसरीज, चाप म्हणजेच क्लिप्स, बोनेट्स, त्याच्यानंतर लहान मुलींचे फॅन्सी बेल्ट, त्याच्यानंतर आहे आकर्षक पर्स. मुली महिलांसाठी फॅन्सी आणि आकर्षक पर्स तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी वापरून वेगवेगळ्या डिझाईन्स बनवू शकता. गौरी गणपती सजावटीचं साहित्य, जसं गौराईचे दागिने, गणपती हार, त्याच्यानंतर जे तोरण बांधलं जातं दरवाजाला ते तोरण, त्याच्यानंतर शुभ लाभचे जे बनवले जातं डेकोरेशनसाठी ते बनवू शकता. त्याच्यानंतर होम डेकोर्स आहेत खूप सारे, ज्याच्यामध्ये बास्केट, तोरण, फ्रेम्स देखील बनवले जाऊ शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की याच्यासाठी साहित्य आणि प्रशिक्षण कुठून मिळणार, तर याच्यासाठी साहित्य मागवण्यासाठी खूप साऱ्या ऑनलाईन होलसेल साईट्स आता अवेलेबल आहेत, जसं की Amazon, Etsy, Flipkart, India Mart इथून तुम्ही ते होलसेल मागवू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला जर ऑनलाईन जमत नसेल, तुमच्या जवळपास तुम्ही कोल्हापूर, मुंबई, पुणे या ठिकाणी जवळपास कुठे असाल तर तिथे खूप सारे होलसेल मार्केटसुद्धा आहे. तुम्ही तिथे स्वतः जाऊन त्या वस्तू खरेदी देखील करू शकता. तर ॲमेझॉन, इट्सीवरून सुद्धा मागवू शकता. तर याच्यासाठी प्रशिक्षण कुठून मिळणार असा देखील प्रश्न असेल ना, तर काही बचत गटांअंतर्गत काही कार्यक्रम म्हणजेच काही क्लासेस राबवले जातात. तर त्याच्यामध्ये कुकिंग क्लासेस असतात, मेहंदीचे क्लासेस असतात, त्याच्यानंतर कापडी पिशव्या शिवणे वगैरे खूप सारे क्लासेस त्यांनी त्यांच्या अंतर्गत राबवले जातात. किंवा ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा असे खूप सारे क्लासेस येतात. तर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करून असे ज्वेलरी मेकिंगचे दागिने, ज्वेलरी मेकिंगचे कोर्सेससुद्धा तुम्ही राबवायला सांगू शकता, ज्याचा फायदा तिथल्या जवळपासच्या सर्वच महिलांना होऊ शकतो. त्याच्यानंतर यूट्यूब चॅनल्स खूप सारे अवेलेबल आहेत सध्या, जे ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस घेतात, ऑनलाईनसुद्धा घेतात आणि यूट्यूबवरतीसुद्धा तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर तुम्ही तिथूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या आजूबाजूला जर एखादी ताई असेल शिकवणारी तर तिच्याकडूनसुद्धा तुम्ही ते शिकू शकता. तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी खर्च 2000पासून किंवा 500पासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. तर याच्यामध्ये खर्च प्लस GST plus margin म्हणजे त्या वस्तूची तुमची किंमत असेल. तर याच्यामध्ये जे मार्जिन आहे तो म्हणजे तुमचा नफा असेल. तर आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल ना की ह्या वस्तू विकायच्या कुठे, तर इंस्टाग्राम, फेसबुक शॉप किंवा व्हॉट्सॲप बिझनेसवरती सुद्धा तुम्ही या वस्तू विकू शकता. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप थ्रू तुम्ही तुमच्या वस्तूंची जाहिरात करू शकता, ज्याच्यामुळे ग्राहक तुमच्यापर्यंत स्वतः येतील. जर तुमची क्रिएटिव्हिटी त्यांना आवडली, जर तुमचे ज्वेलरी मेकिंग समजा ज्वेलरी असेल किंवा कोणतंही प्रोडक्ट असेल जे त्यांना आवडलं तर ते स्वतःहून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. तर तुम्ही इथे तुमच्या प्रोडक्ट विकू शकता किंवा ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती सुद्धा तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स विकू शकता. त्याच्यानंतर काही ठिकाणी लोकल एक्झिबिशन्स भरवले जातात, ज्याच्यामध्ये बचत गटा थ्रू आपण जाऊ शकतो किंवा स्वतंत्रपणे देखील आपण तिथे जाऊ शकतो किंवा तुमच्या आसपास एखादं शॉप असेल तर त्यांना तुम्ही माल पुरवू शकता. खूप साऱ्या अशा वेबसाईट्स आहेत जिथे तुम्ही तुमचे प्रोडक्ट विकू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला काही थोडक्यात टिप्स मी सांगते. त्याच्यामध्ये पहिली आहे क्वालिटी म्हणजेच गुणवत्ता. तुम्ही तुमच्या जे प्रोडक्ट बनवताय त्याची गुणवत्ता उत्तम ठेवा. त्याच्यानंतर युनिक डिझाईन्स म्हणजे तुमच्या डिझाईन्समध्ये एक वेगळेपणा हवा. त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जितकी जास्त तुमच्या प्रोडक्टची ॲडव्हर्टाइजमेंट होईल तितकं जास्त तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रोडक्टची जास्तीत जास्त ॲडव्हर्टाईज करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही
नक्की विचारू शकता. Thank you.